आता आम्ही आलेलो अलिबागला, पण आज पहिला पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट पहिली स्टार्टिंग.
गाईज काय बोलता, आज पंधरा ऑगस्ट आहे गाईज.
गाईस, साडेतीनशे रुपये चष्मा, साडेतीनशे रुपये.
आज आम्ही चाललोय व्लॉग करायला.
अरे थांब, पहिली तर
We are we Armani guys, we Armani.
guys, माझी हेअरस्टाईल कशी वाटते guys?
हा बघा बघा हा.
तर गाईज विषय असा आहे की गोपालगडाच्या आणि इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा.
Guys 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 मानिली गाईज.
आणि आणि गाईज नुसतं
गाईस, चष्मा माझा आहे गाईस, फेम फेम.
गाईज पण हा भाऊ माझा आहे गाईज, भाऊ माझा आहे गाईज, माझंच नाव यश आहे गाईज.
गाईज हायवे वरून हायवे वरून घेतलाय गाईज, हायवे वरून. आणि ट्रॅफिक मध्ये एवढा धूर निघाला आमचा. हे मस्त बाईक वरून आलेत अर्धा एक तास आधी आणि आम्ही आत्ता आलो जस्ट. ते बघा इथं सगळीच्या सगळी गँग उभीच्या उभी, ते काय विषय नाही भाई त्याच्यात.
Guys
Demand the motion.
Guys थांबा, हे बघा, यातनं काढतोय मी आणि खाणार आहे आता.
सगळी दुकानात भाई.
दूध लेकडे बघ कसले.
तर गाईज आता इथं पाऊस पडते मजबूत आणि आम्ही इथं असे येड्यासारखे उभे आहे बघा. अजून काय समजत नाही भाई. तो तिकडे एक गाडी लावायला गेले.
ए विलो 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 आम्ही आलो सिद्धेश्वर.
कुठं आलो ते पण सांग. काय सिद्धेश्वरला आलोय.
गाईज, आम्ही सिद्धेश्वराला आलेलो आहोत. आता आमचा एक माणूस रिव्हर्स घेतोय गाडी, पण तिला जमत नाहीये. ठीक आहे, काय विषय नाही.
गाईज मी भिजतोय पण फोन भिजला नाही पाहिजे. फोनसाठी काय छत्री घेऊन आलोय बघा. विषय आड आहे कारण एक फोन पाण्यात पडलाय. नाही चला पुढं पुढं भेटू आता, कारण पाऊस जाम आहे. वन साइड पॅन्ट चेंज करतोय, बाबा पॅन्ट घालून आलेला आहे गाईज.
चाललो आहे एवढा.
हा बघा.
बाबा खायला बघा, दोनशे रुपयाची पॅन्ट आहे.
कुठे गेले ते दोघी जणी?
तुला कुठे जायचंय?
हे बिना चप्पलच्या रस्ते बरं पडेल का?
हे मला बॅग. हा हा तू वर खालती पण घाल, थोड्यापर्यंत
तुला तू पण गाडीत ठेव. तर गाईज आमचं इथं बघू शकता पाणी, नुसता डोंगराला पाणी आलाय वर्षी. आता आम्ही जाऊ इकडं वर, बघू आता पुढे भेटत राहू आपण.
अरे लोक
टायमाला पाऊस आलाय मजबूत. आता सिद्धेश्वरला आम्ही चढतोय, अर्धी जण मागे आहेत आणि अर्धी पुढे आहेत. आता आम्ही चाललोय, पायवाट एकदम भारी आहे बघा. काय विषय भाई, एकदम मजबूत.
कोमल.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय मॅन वर्सेस वाईल्ड करायला पद्धतशीर.
हा एकदम गावठी आहे गाईज, डिमॅन the डाकू.
गाईज, तुम्हाला मी वाटतो एकदम शहरातला, शहरातलाच आहे, काही विषय नाही, मी सभ्य पण आहे, पण मी ॲज पर the environment me adapt करतो स्वतःला.
काय सभ्य,
आता आहेच मी.
हे सगळं खोटं आहे गाईज. गाईज पाणी बघू शकता तुम्ही, आम्ही चाललोय. हे इथं पाणी आणि यो रस्ता आणि इकडून येतात आपली पब्लिक. ही बघा खेक, अरे मुठ्याचा पोर पकडला हिनी. गाईज पाणी बघा तुम्ही कसला कॉफी आहे, डायरेक्ट कॉफी कप घेऊन या फक्त तुम्ही.
Nice game play. इथून असं जायचं आहे, बघूया आम्ही जातो पुढे. आता इथून आम्हाला पार करायचं आहे. बघू शकता पाणी, हे बघा. आता साकडी करून जाऊ आम्ही.
तूफानी बारिश में, तूफानी बारिश में ये देखो पानी का स्टोर देखो कितना जोर से जा रहा है गाइस। गाइस अभी मैं जा रहा हूँ गाइस,
तर गाईज आता इथं विचार चालू आहे गाईज कसं जायचं ते, पण आम्ही जाऊ कारण आम्ही विषारी आहो, काय विषयच नाही त्याच्यात.
जाणार आहे आम्ही आता.
पाणी पाणीचा
आता तुम्हाला दाखवतो गाईज कसे जातात ते. सत्यानी शोध लावले सरस मध्ये. हे असा नंतर चला गाईज, फुल साकली गेम प्ले, कबड्डी खेळणार आहोत. फुल साकली गेम प्ले. फट भी रहा है गाइस, लेकिन जाने का तो है. फट भी रहा है. हा अरे सावकाश चाललोय मी पण. आता विषय आड आहे, सस्ता गाईड आहे मी, साधा काम नाही पटत आपल्याला. चाललो.
गाईज बंद होईल. गाईज मी दिसतोय काय?
Guys let's go.
सत्या फुल खायला घेऊन आले. चप्पल कुठं दान केलीस? गाईज धोकं बघा किती आहेत, समोरचा रस्ता पण दिसत नाही. हे बघा आता इकडे आपल्याला वर जायचं आहे या साईडला. काहीच वातावरण बोलते. तर गाईज विषारी मेंबर काय काय बक्षदी चालू आहे काय माहिती यांची.
आकर आकर गाइस गाइस
ए ए
गाईज सोड सोड सोड.
ए इकडे ए साकेत.
गाइस आम्ही कच्चा खातो गाइस.
गाईज रानटी माणसं.
सोडा त्याला नंतर.
नाही ना सोडून बिडून काय विषय आहे. काला मुठ्या.
अरे मोठ्या
गाईज लोकेशन निसर्गाच्या सानिध्यात, गाईज निसर्गाच्या सानिध्यात फुल एकदम बघू शकता. यो बघा, यो याला बोलतात निसर्ग. यो छोटासा प्यारासा धबधबा. काय विषय बाई, पाणीच पाणी मस्त. नाच करते काय? हा?
मी जो हे आणलेला नेवलीतून एक माणूस आणलेला तो गायब झालेला आहे आणि आता आम्ही रस्ता भटकलो गाईज.
तो हरवलाय गाईज.
हे बघा सगळीजण.
गाईज तुम्ही बघू शकता आमचं ऍडव्हेंचर कसं आहे.
गाईज हा आंबा आहे तो दिसत असत सांगतो. हा बघा उजेड पडू काय.
गाईज माझ्या फोनमध्ये मी दिसतो,
गाईज कारण की तो रिअलमीचा फोन आहे, डायरेक्ट कोरा करतो.
साधा काम पडत नाही गाईज.
अरे कुठं आहे पण सत्य असं
गाईज आम्हाला गाईड भेटलेला आहे गाईज. हा बघा इथं येऊन एकटाच बाई निसर्गाच्या सानिध्यात बसलेला आहे. हा बघा हे बिचारे इकडे एवढे घाबरलेले, तुला काय वाटतंय काय? हा भेटलास?
भेटला असता रस्ता ना.
अरे पण बाबा इथं यांचा धूर निघालेला.
गाईज आपला धूर निघत, आम्ही धूर काढतो. Let's go.
गांडीत फाटी भरलीत काही, त्याच्या गांडीत फाटी भरलीत काही.
गाडीमधून धूर काढतो.
आणि इस्तव आहे फक्त. तर गाईज आम्ही चाललोय पायवाट पकडून. हे असे ह्याला पायवाट बोलतात. सरळ जिथं पायवाट चालले तिथं आम्ही चाललोय. आणि मागं पण आहेत. ही बघा गँग, ही आहे दमलेली गँग. गाईज कुत्र्याला घेऊन आलाय साकेत, पांडू घेऊन आलाय पांडू, रस्ता दाखवाला. काम पच्चीस गेम प्ले.
गाईज आमचा एक पंटर शेणात पडलाय.
गाईज अनसेन्सर कंटेंट आहे.
तो विराट त्या मागे एक पंटर आहे, तो दाखव.
विराच्या खालीच काय जीव असाय.
गाईज विराज, विराजचं काम एकदम ओके चालू आहे गाईज. हा बघा हेल्पिंग मॅन विराज.
विराट दिसतोय गाईज.
आणि आणि पडले ते.
झालं
आणि गाईज यांना हसता नव्हतं, लोलपोल हसतात कारण
गाईज, लोक बोटाने धुतात, स्प्रेने धुतात, इथे वॉटर मध्ये धुतोय गाईज.
गाईज गाईज गांडूनाशी भाषा आपण असा की डायरेक्ट शेणात पडा.
गाईज असं वाटतं आम्ही हरवलोय, कारण आम्हाला रस्ताच नाही माहिती. आता आम्ही भटकलोय. पहिले तिकडे गेलो, तिकडं दोन तीन घरं होती, त्यांना विचारलं आम्ही, तर ते बोलले की ह्या साईडून जा, म्हणजे आम्ही आलो त्याच साईडून. हे बघा
इथे बघा, हाच तो शेण आणि तीच ती शेफाली पाटील इथे पडली होती. तुम्ही बघू शकता गाईस, तर निशाणा उठलाय गाईस पद्धतशीर.
ते गाईज या शेणाचा म्हणजे केक कापलेला. पण आपण जाऊ नाही तर आपण परत भटकू. भेटूया पुढं, भेटत राहू आपण. तिकडं व्ह्यू बघा आणि तुम्ही पण फिरायला निघा. डॉगेश भाई इथं व्ह्यू बघतो. डॉगेश भाई काय भाई बरोबर का नाही? मग तुम्ही पण फिरा भाई, नजारा बघा इथं. हा बघा नन्ना.
हा बघा जॉनी बच्चा सबसे अच्छा. हा बघा गाईज, हिरकणी बुरुज,
हे परत तू खाली का उतरतोय?
तो रस्ता होता ना.
ओके.
हिरकणी बोनू बुरुज, घोरपड चढ गाईज. ह्याची घोरपड चढ बघा कसला आलाय, एकदम घोरपडी सारखा चढला एकदम. हा बघा निसर्गाच्या सानिध्यात. आणि पाऊस स्टार्ट टू एंडिंग पाऊस लागलेला आम्हाला आणि धुकं पण जाम आहेत. गाईज हा बघा कसला मुठ्या भेटले म्हणा, याला बोलतान काय वाटतंय तुम्हाला? यो बघा, यो बघा कसा लपत टपलं झाला का टपलं व जाऊ दे सोडून दिला.
आम्ही गाणं म्हणू ना बाजूला असतो.
गाईज आता आम्ही निघालो, उतरलो.
फुल फाटली.
फुल फुल पावसाने वाट लावली, पाय फाटली, चप्पल फाटली आणि अर्ध्यांची फाटली. पाऊस पण भाई स्टार्ट टू एंडिंग होता, म्हणजे आता एंडिंगला तो पाऊस थांबलाय. जाईस्तव येईस्तव भाई फुल पाऊस. अजून एक आमचा मेंबर यायचा आहे तिकडून आणि बाकीचे इकडे आहेत. भाई तो डॉगेश डॉगेश भाईला मला तर वाटते बहुतेक डिकीत भरतात.
ही माझी पॅन्ट कुठे आहे? नाही डिक्की, डिक्की टाकली काय मी?
तू इथंच काढलीस ना, इथंच काढलीस.
गाईस यो यो भाई थांब, चाटू बिटू नको भाई. यो योच एक होता जो खरा स्टार्ट टू एंडिंग आमच्या बरोबर होता भाई, बिना चप्पलशी हिवलत होता.
आणि सेकंड कोमल बिना.
आणि ही ही एक बिना चप्पलची, दो दोघं संगती ही आणि हा
हे बाबू, बाबा गेलाय तो.
डॉगेश बाय ऑन the fire. सकाळपासून भटकून ट्रॅकिंग ट्रॅव्हलिंग सगळं केलं भाई आणि
तर काय आता आम्ही बाईक वरून चाललोय.
चाल लागल.
गाईस, पुढचा व्ह्यू बघा तुम्ही तोपर्यंत.
परतीचा प्रवास चालू आहे गाईस, परतीचा प्रवास. नेचर बघू शकतो
एकदम सुंदर नेचर आहे गाईस.
आणि आपला डिम्याचा रायडर.
ओ येस, बच्ची के दिल में खुशी कैट ना बच्चा.
ओ नाईस गेम प्ले. तर चला गाईस, परतीचा प्रवास आहे. आता बघू हॉटेलमध्ये गेली तर करू, नाही तर इथूनच राम राम. आणि काय बोलतो, भेटत राहू परत गाईज नेक्स्ट अशाच व्हिडिओ मध्ये भेटत राहू, कारण आता व्हिडिओ बनणारच आहेत आपल्या, काय विषय नाही त्याच्यात. तर चला.